गिरी करून अवैध दारू विक्री पोलिसांना हप्ते का अवैध दारू विक्रीबाबत चिखली व येथील ग्रामस्थांनी पोलीस स्टेशनला दिले निवेदन राळेगाव तालुक्यातील चिखली व ग्रामपंचायत हद्दीत मागील काही महिन्यांपासून मोठ्या प्रमाणात अवैध दारूची विक्री होत असल्याने वादविवाद भांडणं तंटे वाढले असून महिला वर्गही मोठ्या प्रमाणात त्रस्त झाले आहेत अनेक तरुण या व्यसनाकडे वळल्याने अनेकांचे संसार उद्ध्वस्त तसेच उघड्यावर पडले आहे यामुळे ग्रामस्थांनी अवैधरित्या दारू विक्री बंद करावी अशी मागणी केली आहे अवैध दारू विक्रेत्यांना आम्ही ग्रामस्थ व महिला बचत गट यांनी अनेकदा दारू विक्री बंद करण्याबाबत सूचना दिल्या परंतु अवैध दारू विक्रेते कोणाचेही ऐकण्याच्या मनस्थितीत नाही ते गावामध्ये ना गुंडगिरी करून अवैध दारू विक्री करीत आहे व आमची कुणीच काही वाकड करू शकत नाही अशी भाषा वापरत आहात वापरत असतात आम्ही पोलिसांना हप्ते देतो आम्ही कुणाच्याही बापाला घाबरत नाही भीत नाही कुठे जायचे तिथे जा असे म्हणून जोमाने अवैध दारू विक्री करीत आहेत चिखली या गावामध्ये आजूबाजूच्या गावातून लोक दारू पिण्याकरिता येत असतात आणि दारू पिऊन गावात अशांतता पसरवतात त्यामुळे गावात दररोज राज रोजपणे हे काम अवैध दारू विक्रीचं काम सुरू आहे तसेच अवैध दारू विक्री ही बस स्टॉप स्टॉपच्या परिसरात देखील होत असल्यामुळे गावातील विद्यार्थ्यांवर व लहान मुलांवर याचा विपरीत परिणाम होत आहे येथील सुरू असलेली अवैध दारू विक्री त्वरित बंद करावी अन्यथा नाईलाजास्तव आम्हा गावकऱ्यांना व बचत गटातील महिलांना आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल यावेळी लोकेश दिवे ग्रामपंचायत सदस्य तसेच दुर्गेश उमाटे स्वप्नील ठाकरे मयूर जुमळे साहिल वणकर पवन वैरागडे महेश पाटील क्षितिज घायवटे आकाश वणकर गजानन मेश्राम प्रशिक वैरागडे इत्यादी ग्रामस्थ उपस्थित होते ब्युरो रिपोर्टर जितेंद्र खोडे नवस्वराज्य न्यूज प्रतिनिधी यवतमाळ